Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाज सुधारक या विषयामधील समाज सुधारक विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म केव्हा झाला? तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर, तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर. विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म कुठे झाला? जामखिंडी, कर्नाटक. विठ्ठल रामजी शिंदे यांचा मृत्यू केव्हा झाला? दोन जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस, दोन जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस. एकोणीसशे बत्तीस तेहतीस बडोदा संस्थानाचे सयाजीराव गायकवाड पारितोषिक कोणाला मिळाले? विठ्ठल रामजी शिंदे यांना. महाराष्ट्राचे अपेक्षित मानकरी गबा सरदार यांनी म्हटले. निष्काम कर्मयोगी असं कोणी म्हणलं? भाई माधवराव बागल यांनी म्हटलं. जनतेकडून महर्षी पदवी देण्यात आली. विठ्ठल रामजी शिंदे यांना कोणती पदवी देण्यात आली? महर्षी. कोणाकडून दिली? जनतेकडून. अस्पृश्यता निर्मूलनाचा प्रश्न राष्ट्रीय एकात्मतेशी जोडला. अस्पृश्यता निर्मूलनाचा प्रश्न हे याबद्दल कोणाचे कार्य आहे? विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांचं संस्थात्मक योगदान. एकोणीसशे पाच मुंबई येथे तरुण आस्तिकांचा संघ स्थापन कोणी केला? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केला. मुंबई येथे तरुण आस्तिकाचा संघ कोणी स्थापन केला? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केला. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा मध्ये डि डिप्रेस्ड क्लास मिशन मुंबई येथे स्थापन केले. डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. केव्हा केली? अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा मध्ये. डिप्रेस्ड क्लास मिशनचे पहिले अध्यक्ष कोण? न्यायमूर्ती चंदावकर. एकोणीसशे दहा मध्ये जेजुरी येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ सुरू केली. कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. दयाराम गिडमल यांच्या सहकार्याने सेवा सदन ही संस्था स्थापन केली. कोणी? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. अनाथ आश्रम ची स्थापना को अनाथ आश्रम रावजी भोसले यांच्या सहकार्याने पंढरपूर येथे देवदासी प्रथा व्यसन मुक्ती कार्य कोणी केले? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. बाह्य बाह्य समाजाच्या प्रसारासाठी बाह्य पोस्टल मिशनची स्थापना कोणा केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. तेवीस मार्च एकोणीसशे अठरा मध्ये अस्पृश्यता निवारक संघ कोणी स्थापन केला? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केला. अस्पृश्यता निवारक संघ कोणी स्थापन केला? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे अठरा मध्ये मराठा समाजात जागृती निर्माण करण्यासाठी मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना केली. कोणी? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. मराठा समाजात जागृती निर्माण करण्यासाठी मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे वीस पुण्यातील दुष्काळ पीडितासाठी दुष्काळ आपत्ती निवारण संस्था कोणी स्थापन केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. एकोणीसशे सदोतीस मध्ये स्त्रियासाठी आयलाश्रम कोणी स्थापन केला? विठ्ठल रामजी शिंदे. स्त्रियासाठी आयलाश्रम कोणी स्थापन केला? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे तेवीस तरुण ब्राह्मण संघ संघ एकोणीसशे तेवीस मध्ये तरुण ब्राह्मण संघाची स्थापना कोणा केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. एकोणीसशे सदोतीस बहुजन पक्षाची स्थापना कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. त्यासाठी आर्य महिला समाज स्थापन कोणी केला? विठ्ठल रामजी शिंदे. कौटुंबिक उपासना मंडळ कोणी स्थापन केला? विठ्ठल रामजी शिंदे. वृद्धांसाठी संगत सभा कोणी स्थापन केली? विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांचे लेखन. प्रार्थना समाजाच्या सुबोध पत्रिकेचे लेखन कोण कोणी केले? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे तीन प्रार्थना समाजाच्या सदस्यासाठी उपासना हे साप्ताहिक कोणी सुरू केले? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे तीन मध्ये ॲम्स्टरडॅम येथे जागतिक धर्म परिषद हिंदुस्थानातील उदार धर्म हा निबंध वाचला विठ्ठल रामजी शिंदे. हिंदुस्थान उदार धर्म हा निबंध कोणी वाचला? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. थेस्टिक डायरेक्टरी जागतिक उदार धर्माची माहिती सांगणारा धार्मिक ग्रंथ लिहिला कोणी? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. अनटचेबल इंडिया कोणी लिहिले? Vitthal Ramji Shinde. History of Paratha history of Paratha हे कोणी लिहिले? विठ्ठल रामजी शिंदे. भारतीय अस्पृश्यताचा भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कोणी लिहिला? विठ्ठल रामजी शिंदे. माझ्या आठवणी व म- अनुभव हे आत्मचरित्र कोणाचे? विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांचे आत्मचरित्र कोणते? माझ्या आठवणी व अनुभव. विठ्ठल रामजी शिंदे यांचे वैशिष्ट्ये. शिमग्याच्या सणातील बिभत्स प्रकारचा आळा बसावा म्हणून जनजागृती मोहीम कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. अस्पृश्यांसाठी रुपी फंड हा उपप्रकार कोणी सुरू केला? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे चार मध्ये मुंबई धर्म परिषद कोणी स्थापन केली? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे पाच मध्ये अहमदनगर जवळ भिंगार येथे अस्पृश्य दराची शपथ कोणी घेतली? विठ्ठल रामजी शिंदे. अस्पृश्य उद्धाराची शपथ कोठे घेतली? अहमदनगर जवळ भिंगार या गावी घेतली. केव्हा? एकोणीसशे पाच मध्ये. कोणी? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. एकोणीसशे अठरा मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरवली. कोणी भरवली? विठ्ठल रामजी शिंदे. आणि मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद एकोणीसशे अठरा मध्ये भरवली. याचे अध्यक्ष कोण होते? सयाजीराव गायकवाड. एकोणीसशे चोवीस वायकम सत्याग्रह कोणी केला? विठ्ठल रामजी शिंदे. त्रावणकोर येथे अस्पृश्यता सत्याग्रहात सहभाग घेतला होता. एकोणीसशे पस्तीस बडोदा मराठी साहित्य संमेलनात तत्वज्ञान व समाजशास्त्र शाखेचे अध्यक्ष कोण होते? विठ्ठल रामजी शिंदे. स्त्रियांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जपानमधील विद्यापीठाच्या धर्तीवर भारतात महिला विद्यापीठे व्हावीत असे मत शाहू महाराजांनी शास्त्र जगत पदी मराठा व्यक्ती नेमल्याबद्दल निषेध कोणी केला? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. विद्यार्थी मित्रांनो, विठ्ठल रामजी शिंदे या समाज सुधारकाबद्दल आपण माहिती बघितली आहे. तर आज या ठिकाणी थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.